प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यात पोलिसांचा रूटमार्च. उद्यापासून चालू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने येवला शहर पोलिसांकडून मुख्य रस्ता, बाजारपेठ तसेच गर्दीच्या ठिकाणाहून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्यासह सशस्त्र पोलीस सहभागी झाले होते. सर्वांनी शांततेत सण साजरे करावे व आनंद घ्यावा, तसेच शहरातील रहदारीच्या रस्त्यावर वाहने उभी करू नये, कायदा सुव्यवस्था राखावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी केले.